माझा परिचय देण्याची गरज नसावी, कारण लहानपण माझं इथंच गेलेलं आहे आणि सगळ्यांच्या घरी मी आलेलो आहे. त्यामुळे लहानपणीचा बाबू आणि आत्ताचा धनू, त्यामुळे मी माझा परिचय देत नाही आणि डायरेक्ट माझ्या कवितेला चालू करतोय. ही जी कविता आहे आजीवर, ही ॲक्च्युली माझ्या तिन्ही पिढ्यांसाठी उपयोगाची आहे. माझ्या मावश्या, त्यानंतर आम्ही मामा आणि त्यानंतर आत्ता आलेले हे सगळे शेवटची पिढी. वेचिती अनुभव पिढ्यांचे तिन्ही, अंधुक डोळे गातात गाणी. वेचित अनुभव पिढ्यांचे तिन्ही, अंधुक डोळे गातात गाणी. हट्ट सारे बटव्यात तिच्या, हट्ट सारे बटव्यात तिच्या, प्रत्येकासाठी वेगळी नाणी. लहानांसोबत होते लहान, लहानांसोबत होते लहान, मोठ्यांसोबत अगदीच मोठी. लहानांसोबत होते लहान, मोठ्यांसोबत अगदीच मोठी. हास्यात तिच्या विरघळतो काळ, मनात तिच्या हजार मोती. हास्यात तिच्या विरघळतो काळ, मनात तिच्या हजार मोती. अनुभवाच्या शिदोरी सोबतच, अनुभवाच्या शिदोरी सोबतच जिथे वाहे मायेचा झरा. अनुभवाच्या शिदोरी सोबतच जिथे वाहे मायेचा झरा. अथांग समुद्रही ओढ वाटे, अथांग समुद्रासही ओढ वाटे, असा असे आजी नावाचा किनारा. जुन्या गोष्टींचे आकलन करता, जुन्या गोष्टींचे आकलन करता तिच्या संघर्षाचा अभिमान वाटे. जुन्या गोष्टींचा आकलन करता तिच्या संघर्षाचा अभिमान वाटे. बाप माणूस ही नतमस्तक होतो जिच्या चरणी, बाप माणूस ही नतमस्तक होतो जिच्या चरणी, तिथे फिका वाटे आसमंत सारा. Thank you.